ताई, अ छायाताई, उठा ना. छायाताई. चांगली झोप लागली दिसते छायाताईले तर. मस्त नरम नरम गादी आहे, मस्त एसी आहे लावलेला. मस्त पॉश रूम आहे आणि जेवणही चांगलंच झालं. पनीरची भाजी खूप छान करते माझी मम्मी. एवढं चांगलं चुंगलं खाऊन, चांगलं एसीत झोपून मस्तच आराम सुरू आहे. अ छायाताई, उठा ना म्हटलं. तो साडीवाला आला म्हटलं घरी, बाबांना साड्या आणल्या दाखवायला. चला उठा बरं, मम्मी पप्पा आवाज देऊन राहिले माझे.
आ? काय ग तेजू?
म्हटलं उठा ना म्हटलं. तो पप्पानं साडीवाला आणला घरी, साड्या पाहायसाठी चला. माझे पप्पा साडी घेत आहेत, तिघींना पण.
अगं ते साडी नाही पाहिजे मला, मला चालत नाही साडी, माहिती आहे ना तुला, घरीच तर घेतली नाही मी.
हो, मला माहीत आहे. मम्मी म्हणते की घेऊन घ्या म्हणते, मग नेसायला चालत नाही म्हणते. चला.
बरं, येतेस मग. काय बाई मम्मी तुझी ना, साडीची काही गरज नव्हती ना, काय ऐकत पण नाही तुझी मम्मी.
घ्या ना आता आणल्या तर. छान झोप लागली होती हो तुम्हाला? मस्त झोप लागली होती हो. एसी पण लावलेला आहे आणि मस्त नरम नरम गादी आहे नाही का? हो, या गादीवर खूपच छान झोप लागते. आणि जेवण पण चांगलंच झालं होतं नाही, पनीरची भाजी वगैरे, जिरा राईस, पापड, मसाला पापड. माझी मम्मी छान स्वयंपाक बनवते. आमच्याकडे नाही काय सर्व छानच बनवतात, म्हणजे असं रोज जेवतो आम्ही, त्यामुळे कसं <laughs> असं छान खायला मिळालं की झोप पण छान लागते नाही?
आ? हो, नाही म्हणजे छान बनवला होता मम्मीनं स्वयंपाक, पण कसं ग म्हणजे ते आपल्या पण घरी एसी आहे ना तेजस्विनी, एसीचं काही नाही एवढं. मी ते एसी लावत पण नाही, हा पहिलेच लावलेला होता एसी.
नाही, आपल्याकडे आहे हो एसी, पण आता इथं कसं सर्व आयतं आयतं भेटून राहिला ना, छान आराम होऊन राहिला. <laughs> म्हणून. बरं या मग, खाली या मग.
हो येते ना, हो येते. काही म्हणा पण खरंच पण तेजस्विनीला गर्वच आहे. मी आहे म्हणा तिच्या आईच्या घरी श्रीमंती आहे, पण एवढा गर्व, बापरे, आता खूपच जास्त गर्व झाला. आणि त्याच्यात त्याच्यात तर माझ्या आईचाही फोन आला होता की इकडे येऊन जा. काय घेऊन जाऊ मी तेजस्विनी माझ्या आईच्या घरी? माझ्या आईच्या घरी तर खूपच गरिबी परिस्थिती आहे. हे तर नाव ठेवीन माझ्या आईच्या घराले, हसीन, मजा घेईन. येईल कसं काय नेऊ मी? म्हणे माझ्या आईच्या घरी एवढी श्रीमंती तुम्ही राहिले आणि तुमच्या आईच्या घरी एवढ्या गरिबीत राहू का? पण कायच करू समजून नाही राहिलं. असं आई बाबाला म्हणता येत नाही, त्यांचे मन दुखीन, त्यांना वाईट वाटीन की आपली पोरगी चांगल्या घरी पडली तर किती कशी गर्वानं बोलून राहिली, आपल्याला हलकट पाहून राहिली. मी तर खरं मधातच सुपारीसारखीच अटकली, इकडूनही बोलता येत नाही, तिकडूनही बोलता येत नाही. चेंदाडाच झाला बाई माझा तर. काय करावं काही समजूनच नाही राहिलं.
पा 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 ताई, पा, छान छान सगळ्या साड्या आहेत. कोणत्या कोणत्या तुम्हाला आवडल्या पा. पा पा पोरी हो पा. हा, तुमच्या तुमच्या आवडीनं घ्या. म्हटलं या मोठ्या पोरीले माया छायाले, हा जाणं येणं बाहेर म्हटलं जड होऊन राहिलं दोन जीवाची असल्याच्यानं, म्हणून मी घरीच आणलं साडीवाल्याले बोलवून. तर सगळ्या साड्या चांगल्या आहेत बरं या. हं? दुकानातला माल आहे हा. हा माणूस दुकानातलाच आहे. तर सगळ्या साड्या घरी बोलावून घेतल्या आपण. तर पहा मग कोणती साडी आवडते आपापल्या आवडीनं घ्या.
बाबा, कशाले साडी न हे ते, राहू द्या ना बाबा, साडी नाही पाहिजे. तुम्ही आम्हाला एवढ्या आपुलकीनं बोलावलं, एवढा मान सन्मान दिला, तुमच्या पोरीसारखंच आम्हाला इतकं कौतुक केलं आमचं, तेच खूप मोठं झालं. साडी गिडी नाही पाहिजे बाबा आता.
अरे नाही नाही पुरी, हा तर अधिकार आहे तुमचा. लेकीबाईचा अधिकार असं साडी सोडीचा दिवाळीले. त्या वडिलांना घेतली काय, मी घेतली काय, एकच आहे ना बाई. घे घे, बिंदास घे, ते बापाचं घर आहे, लाजू नको.
बाई, माझ्या पप्पाचं मन तर खूपच मोठं आहे. एकच देवानं पोरगी देवांना पोरगी दिली, पण तसं समजतं की तीन तीन पोरी त्यांच्या स्वतःच्या त्यांच्याच आहेत काय. खूपच मोठं मन आहे माझ्या पप्पाचं.
हो हो <laughs> पप्पा, आम्ही घेतो ना, घेतो घेतो आम्ही, तुम्ही नका टेन्शन घेऊ, पसंत करतो आम्ही. साड्या एकच नंबर आहेत.
<laughs> याले म्हणतात बा, हे माई पोरगी, मधातली पोरगी लय पट्टेकडे आपल्याला. हा पार्वती, आपली मधातली पोरगी प्रियंका <laughs> मन मिळवून मन मोकळी आहे, मनात काही नाही तिच्या. घे बाई, घे घे घे.
हो ना. <laughs> घे बाबा प्रियंका, आता मी काय सांगू बाई, तुमच्या तुमच्या आवडीनं घ्या. तुमच्या बाप दुराला पैसे का मी देऊन राहिली, घ्या घ्या. हे पाय ना हरकी, इतकी हरिकते प्रियंका ताई तर कुठेही. हो घेतो ना म्हणते, थोडीशी एक वेळा नाही मी म्हणत. मेडवानाची तिला बुकातच पाहिजे सावरेली.
हे मस्त आहे, मजेंटा कलरची मस्त वाटून राहिली. हे केवढ्याची आहे भाऊ?
बाई, तुम्ही किंमतचा विचार करू नका, ते मी बोललो त्या भाऊसोबत बोललो मी. हे आमच्या नेहमीची गिराईक आहेत ना, तुम्ही फक्त साड्या पसंत करा कडे.
सर्वात समोर जाऊन बसली आहे पाय ना, मला पाहू देऊन नाही राहिली. आई मागे सरक बरं, मग साडी पाहू दे बरं. हो पाय ना, ये तू समोर ये.
हे पाय बरं, कशी वाटते तेजस्विनी?
तुम्ही तुमची पहा कोणती आवडते तर, मला माझी पाहू दे. हा कलर खूप सुंदर वाटून राहिला. हा रंग नाही पण आहे माझ्याकडे. हा कलर काढा माझ्यासाठी वेगळा.
बरं बरं बाई, साईडले बाजूने ठेवून दे हा, मग मी नंतर पाहतो. तुम्ही काढा ना दोघी जणी आता.
काढ ना हो छाया, काढ ना एखादी साडी.
काय आई, आता मी तर नाहीच म्हटलं होतं, पण काय आता, नाही तर तसंही मला चालतच नाही नेसायला, मग काय करता घेऊन?
अहो, पुढे नेत जो, घे एखादी घेऊन घे. पुढे नेसले जात नाही का मग? आता तशी जाता का तू? घे घेऊन, मस्त साड्या आहेत.
पाहते ना पाहते, होऊ दे दोघीचं यायचं मग पाहते. बाबा, जसं म्हटलं माझ्या बाबाचाही फोन आला होता. माझे बाबा म्हणतात की जसं मग त्यांना पण तिघीला बोलावलं दिवाळी करायला.
असं का बाई, असं असं. मग आता जातं काय?
हो, इथून म्हणजे सकाळी 9चाच टाईम आहे STचा. मग जसं बाबा येऊन राहिले ते घ्यायला, पण मीच नाही म्हटलं. येतो म्हटलं आम्ही तिघीजणी सोबत सोबत आहे तर मग बसून देता का तेवढं उद्या ना सकाळी 9 वाजता?
काय ST ना? नाही नाही, मी नाही येत तुमच्या बाबाकडे, मला खूप मळमळ होते ST ना. तुम्ही जाऊन या दोघी जणी, मी इथेच थांबते.
नाही ग, त्यांना तिघीही बोलावलं, असं नको करू, चाल ना.
सांग बाई, ते जुईले बोलायला सुचत नाही. नाही नाही, येते ते जाय व, एवढ्या आग्रहानं बोलावलं ते ना, जाय जाय, काय मळमळ होते वा.
ठीक आहे, मळमळ होती तिला STनं, बरोबर आहे, उलट्या होतात तिले. बरं बाई, मी ड्रायव्हरला नेऊन द्यायला लावतो आपल्या गाडीत. हा, ती गेले मग तो तुम्हाला सोडून चालला येईन.
कशाले बाबा, डायरेक्ट गाडी आहे ना, आणि स्टँडवर माझा भाऊ थांबते ना, तिथून आम्ही ॲटो करू मग.
नाही नाही, हो पप्पा, तुम्ही गाडीत नेऊन द्यायला लावा ड्रायव्हरला, मी ST बसमध्ये जात नाही बरं, मला खूप मळमळ होते, सहन नाही होत मला बसचा प्रवास. बापरे, काय पण कशालाच पण आता. हा काय ते इथे केलंच ते केलंच पाहिजे का? काय खरं ना, मस्त मला नसून राहिलं. का हो? मग पोरी येऊन राहिल्या का आज, छाया तिच्या दिराण्या?
हो बा, आता छायाला म्हटलं बा, आता तूच सांग आता एवढा गाडीचा खर्च आपल्याला झेपते काय? हं? तिला म्हटलं STने ये, तर ते आपल्या चिदेरणीचे बाबा आहेत की नाही, त्याच्या घरी फोर व्हीलर गाडी आहे, तर त्याच्याच गाडीत त्या ड्रायव्हर आणून देऊन राहिला आपल्या घरा लोक. मग वापस जाईन म्हणे ड्रायव्हर, पोरली सोडून देईन इथं.
असं काय? पाय तेलेच खर्च नाही. <laughs> मग काय निघाले का, काय निघायचे आहेत?
निघाले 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 निघाले, आता येतीनच.
<laughs> हो काय, आता आपण गरीब जरी असलो तरी आपलं घरी बांधेल नाही, पण जागा मोकळी चाकळी आहे. हा, असं वातावरण कायले पाहिलं ते समजा आता खेड्यातलं गमेन त्या पोरीला आपल्या घरी पाहिजे, सगळं मोकळं आहे ना. <laughs> मग म्हटलं भाजीपाला आणजा बरं. हा, सगळं म्हणजे कसं कमी नाही पडलं पाहिजे काही.
आता एक खट्टे आणून ठेवू का छायाची आई? हा, एक खट्टा कसा काय आणू, खराब होऊन जाईन ना. आपल्या घरी काय फ्रीज आहे काय? हा, मी घरीच हाव ना, जसा लागला तसा आणून देतो मी तुले.
हो ते आहे म्हणा, जसा लागला तसा आणून देता तुम्ही मले. <laughs> आता येतातच पोरी मग नाही.
आई.
हो माय बाई, <laughs> आल्या का बाई व माय चिमण्या? या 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 या. <laughs> ये बाई, ये बाई, ये प्रियंका. ते काय नाव आहे माहिती, तेजस्विनी आहे ना? तेजस्विनी, ये हो बाई, ये ये.
नाही हो, आलो ना, तुम्ही बोलावलं तर आलो ना.
बाई मग ड्रायव्हर आणून दिलं काय? ड्रायव्हरला घरात बोलावा ना. हा, ड्रायव्हरला बोलाव घरात. जा घरात घेऊन जाय त्याले, छायाची आई घरात घेऊन जाय पोरीले.
घर कुठे आहे?
हे आहे ना बाई आपलं हे घर, आपलंच घर आहे ना हे. हे अंगण आहे आणि तिकडे खोली आहे एक. चाल दाखवतो तुला, चाल.
बापरे, हे आहे काय घर? किती पडकन पुडकं झोपडीच आहे. बापरे, किती मस्त मोकळं वातावरण आहे इथं. <sighs> किती छान वाटून राहिलं, किती मस्त, किती वेगळं आहे ताई. गावाच्या एक साईडले घर आहे तुमचं मस्त, किती मोकळी जागा, मोठच्या मोठं, कुठं पण खेळा, कुठं पण नाचा, कुठं पण कुदा, कुठं पण जेवा, खूप मोठं अंगण आहे.
<laughs> आवडलं का बाई तुला प्रियंका? आ, असं आहे बा गरीबाचं झोपडी. आवडली बाई तुला? <laughs> राय मग महिनाभर राय चांगली माझ्या घरी. हा.
आई, महिनाभर काय, मी तर 6 महिने राहतो. किती मस्त वाटू राहिलं तुझ्या घरी. आई, मी तुम्हाला तुझं म्हटलं, सॉरी, तुमच्या घरी.
अव मन मन, आम्ही तुझी आईच आहो. ती आईने म्हणतोस का नाही तू? मला काही राग नाही येत. मन, तुझ्या घरी काय, तुमच्या घरी काय, मायले कोणी याचा म्हणत असते काय? उलटा आपुलकी वाटते असं बोललं की. आपुलकीचे शब्द आहेत हे. <laughs> प्रियंका लय म्हणाला साफ आहे बरं. <laughs> चला घरात चला पोरी हो, चहा करतो तुम्हाला.